संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण गणिताचा दररोज एक व्हिडिओ बनवतो आणि ते गणित अशा पद्धतीचे घेतो की ते फार उपयोगी आहे, त्याचा पाया आहे आणि हे पाया जर आपल्याला समजला तर आपल्याला पुढे समजू शकते. म्हणून गणिताला न घाबरता आपण हे व्हिडिओ वारंवार पाहायचे. जर व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्हाला यूट्यूबवरती Bablu BBLU Bablu Gadve GADAWE हे यूट्यूब चॅनलला सर्च करा, सबस्क्राईब करा आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यातमध्ये बघा, खूप तुम्हाला महत्त्वाचे व्हिडिओ टाकण्यात येत आहे. तर हे तुम्ही जर बघितले किंवा आपल्याकडे संग्रहित ठेवलं तर तुम्हाला वेळेवरती जे काही कन्फ्युजन आहे ते निघून जातं आणि त्याच्यातलं महत्त्व तुम्हाला कळतं. मग दुसऱ्या संख्या तुम्ही करू शकता. चला आपण पहिला पहिला बघूया. इथे काय झालं आहे, कंसामध्ये 2 दिले आहे, त्याला घात 2 दिला आणि त्याला घात दिला, घाताला घात दिलेला आहे. याच्या आधी आपण घातच पाहिलं होतं, आता काय झालं, घाताला घात दिला. तर आधी काय करा, कंसातले 2 आहे, याला घाताला म्हणजे याला 2चा घात 2 आहे, तर याचं किती येते उत्तर 4. मग त्याला घातांक पुन्हा 2 आहे, म्हणजे त्याचं घात जर काढला तर 4 येते आणि त्याला घात घातला तर 2, तर किती येते 16. म्हणून हे 16 आलं. ही झाली एक पद्धत. आणि दुसरी पद्धत काय, घाताला घात जर असलं तर एक सूत्र आहे, ए ला घात एम त्याला घात एन, म्हणजे ए ला घात एम गुणिला एन असं सोडवता येते. म्हणून याच मध्ये ठेवून आपल्याला त्याला असं सोडवता येते, 2 ला घात 2 गुणिला 2 तर बरोबर 2 ला घात 4, 2 2 4 आणि बरोबर 2 ला घात 4 म्हणजे 16. आता तुम्हाला ज्या पद्धतीने सोडायचं त्या पद्धतीने तुम्ही सोडू शकता. तर अशा प्रकारे हे फार महत्त्वाचं गणित आहे, हे लक्षात घ्यायचं. तसंच आता दुसऱ्या गणितामध्ये कंसामध्ये 2/3 त्याला घात 2 दिलेला आहे, म्हणजे 2 ला घात 2 आहे आणि 3 ला घात 2 आहे, तर 2 ला घात 2 किती येते उत्तर 4, 3 ला घात 2 म्हटलं तर किती येते 9, कारण ते 2 ला घात 2 म्हणजे 2 गुणिला 2, 2 वेळा करायचा, याचं उत्तर येते 4. आणि 3 ला घात 2 हे 3 आणि त्याला घात 2, तर 3 ला घात 2 म्हणजे 3 गुणिला 3, याचं उत्तर येते 9. म्हणून येलेले 4, याचे 4 आणि याचे 9. अशा प्रकारे आपण समजून घ्यायचं. तसं आहे सोपा. त्याच्यानंतर आता याला घात दिलेला आहे बघा, इथे दिलेला आहे 0 आणि त्याला घात दिलेला आहे 3. आता मला सांगा 0 घात हे 3, याचं पूर्ण उत्तर किती येते 0च येते, कारण की हे 0, 0 भागीला 3 म्हणजे 0. आता शून्याला घात किती दिला आहे 2, शून्याला घात 2 दिला म्हणजे 2 वेळा गुणाकार शून्याचा करायचा, 0 गुणिला 0 म्हणजे 0, म्हणून ते उत्तर येते 0. ओके, समजलं. आता इथं काय झालं, वरच्या गणितामध्ये होतं 0, जर असा तुम्ही भागाकार केला 3 0 0 असा भागाकार जाऊ शकते तुमचा, परंतु इथं उलट केलेला आहे. याच्यात काय आतमध्ये काय दिलेलं आहे 3 आणि इकडे दिलेला आहे 0, असा भागाकार होत नाही. शून्याचा फळा आहे आपल्याकडे नाही आहे, तो भागाकार होऊ शकत नाही. भागाकारामध्ये शून्याचा वापर होऊ म्हणजे असा भागाकार भाग नाही तोडता येत, म्हणून त्याला अनडिफाईन्ड म्हणतात किंवा अपरिभाषित म्हणतात, म्हणजे त्याचं होत नाही, म्हणून चुकून असं करायचं नाही, म्हणून ते झालं अनडिफाईन्ड म्हणजे अपरिभाषित. हे एवढं लक्षात ठेवायचं, हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरु. धन्यवाद. आपण असं लक्षात घ्यायचं आणि हे गणित सोडून बघायचे. वारंवार सोडून बघितल्यानंतर तुमच्या डोक्यात येईल. जय गुरु.